मी आता गंगापूर धरणावर आहे. गंगापूर धरणावरची आत्ताची ही दृश्य तुम्हाला दाखवतो. गंगापूर धरणाचे 8 दरवाजे आता उघडण्यात आलेले आहेत आणि या 8 दरवाजांमधून जवळपास 6336 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सध्या केला जातोय. त्यामुळे पाण्याचं हे रौद्र रूप आपल्याला गंगापूर धरणावर सध्या बघायला मिळत आहे. साधारणपणे हे पाणी जे आहे ते पुढे 2 ते 3 तासामध्ये नाशिकमध्ये पोहोचणार आहे. त्यामुळे त्यानंतर नाशिकमध्ये पुन्हा एकदा गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे गंगापूर धरणामध्ये वेगानं नव्याने पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणातून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सकाळी 11 वाजता धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि त्यातून जवळपास 6336 क्युसेक वेगाने हे पाणी सोडलं जात आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कायम राहिला तर पाण्याचा विसर्ग जो आहे तो आणखी वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रामकुंड आणि गोदा घाटाच्या परिसरामध्ये देखील पाण्याची पातळी वाढायला सुरुवात झालेली आहे. जी दुकानं आहेत गोदावरी तीरावरची, त्या दुकानांपर्यंत आता पुराचं पाणी जाऊन पोहोचलं आणि त्यामुळे ही दुकानं, छोट्या मोठ्या टपऱ्या देखील आता हटवण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तब्बल 18 गावांना प्रशासनाकडून नदीकाठच्या जे 18 गावं आहेत त्यांना सध्या सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढला तर धरणातून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला जाणार असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं अशा पद्धतीचं आवाहन देखील केलं जात आहे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय गंगापूर धरणाजवळून ही लाईव्ह दृश्य आपण पाहिली. पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.